श्री बसवेश्वर हायस्कूल उच्च माध्यमिक विद्यालय, कामठा बुद्रुक या ठिकाणी कार्यरत आहे. जसं मला यशवंत मनोहर सरांची एक कविता आठवते, शब्दांची पूजा करीत नाही मी, माणसाची आरती गातो. शब्दांची पूजा करीत नाही मी, माणसासाठी आरती गातो. ज्या गावात सूर्य नाही त्यांच्या गावात उजेड देतो. अशाच पद्धतीनं हे जे दोन जोडी आहेत, आमचे स्नेही मित्र कांबळे सर आणि मोरे सर यांनी सर्व खेड्यापाड्यात जाऊन जे इंग्रजी महत्त्वाची आहे, इंग्रजी हा विषय आहे की त्यामुळे डॉक्टरसुद्धा होऊ शकतो, इंजिनियरसुद्धा होऊ शकतो आणि कलेक्टरसुद्धा होऊ शकतो. आज काळाची गरज आहे इंग्रजी येणं. इंग्रजी आली की त्या व्यक्तीला त्याचा आत्मविश्वास वाढतो. अशा प्रकारे सर्व खेड्यापाड्यात जाऊन सर हा छान चित्रपट दाखवत आहेत आणि मुलांची जनजागृती करत आहेत आणि इंग्रजीची जी भीती आहे ती भीतीसुद्धा नष्ट करत आहे या चित्रपटाच्या माध्यमातून. तेव्हा या दोघेही दोन जोडींना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. जाता जाता यांच्यासाठी मी एवढंच म्हणेन, कांबळे सर आणि मोरे सरांसाठी, की खरंच त्यांचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमीच आहे. त्यासाठी फक्त दोनच शब्द, सलामत रहे मेरा यार जिंदगी के हर मोड़ पर, चमकते रहना तारा सबके दिलों को जोड़कर, सबके दिलों को जोड़कर. ही जोडी अशीच लोकांची सेवा करत जनजागृती करावी हीच अपेक्षा आणि त्यांना दोघांना पण शुभेच्छा. नमस्कार.
मी प्राध्यापक संतोष कदम, श्री बसवेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय, कामठा बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. गेली 2-3 दिवस आमच्या शाळेमध्ये English Language लय भारी हा चित्रपट विद्यार्थ्यांनी अगदी मन लावून पाहिला आणि त्यांच्यासोबत आम्ही सर्व शिक्षकवृंद, आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक जिल्हावार सर, उपमुख्याध्यापक दासे सर या सर्वांसोबत मी सुद्धा त्या ठिकाणी इंग्रजी या विषयाचा प्राध्यापक या नात्याने मी सुद्धा आवर्जून विद्यार्थ्यांसोबत वर्गामध्ये उपस्थित होतो. जेव्हा ग्रामीण भागातले विद्यार्थी असताना सुद्धा चित्रपट पाहत असताना आदरणीय जी सिद्धार्थ सर यांची जी अनोखी पद्धत आहे, संपूर्ण शरीराच्या बॉडी पार्ट्सवर त्या ठिकाणी जवळपास 10 ते 12 हजार वाक्य ते शिकवतात. ज्या प्रकारे त्या चित्रपटामध्ये सरांनी सांगितलेलं आहे वाक्यरचना कशी करावी, त्यासोबतच आमच्या शाळेतले सर्व विद्यार्थीसुद्धा हातावर त्या ठिकाणी वाक्यरचना करू लागले. आणि विशेषतः माझं सर्व विद्यार्थ्यांना एक आव्हान आहे, विनंती आहे की सर्वांनी हा चित्रपट याच्यासाठी पाहावा की सरांनी ज्या चित्रपटामध्ये इंग्रजीविषयी असलेली भीती त्या ठिकाणी संपूर्णतः घालण्याचा प्रयत्न केला आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यासाठी तर हा चित्रपट अगदी फायद्याचा राहील, जेणेकरून की इंग्रजीविषयी असलेली त्याची भीती त्या ठिकाणी निघून जाईल. पुनश्च एकदा मी आवाहन करतो की सर्व विद्यार्थ्यांनी या चित्रपटाचा लाभ घ्यावा आणि आयुष्यामध्ये इंग्रजीविषयी भीती घालावी. धन्यवाद.
सायलेंट पहा.
पोरग हुशार निघालं. त्याचा बाप आमच्याकडे सालगडी म्हणून काम करायचा.
असं का?
त्याची माय आमच्या शेतात निंदायला यायची. पोरग हुशार निघालं, शिकला, आज कलेक्टर झाला. त्याला मीच बोलून घेतलं आपल्या गावाला.
बरं.
बरं झालं तुम्ही आले, आपल्याला तिकडे जायचं.
चला.
पुरीकडे लक्ष द्या.
हो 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 हो.
चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजी बोलण्याचे ॲडव्हान्स स्ट्रक्चर पाहूया. काय पाहायचंय? या पद्धतीने मी एक वाक्य जरी दिलं तर जायपर्यंत तुम्ही 101 वाक्य बनवू शकता. जसं तुम्हाला म्हणायचंय जाण्याची वेळ झालेली आहे, तर याला वाक्य आहे it is time to go. म्हणा सर्व.
I, you, you, he, she, it, we, they, boy, boys.
वाक्य.
You can play, I can play, you can play, you can play, he can play, she can play, it can play, we can play, they can play, boy can play, boys can.
Right.
Okay, you can play म्हणजे, he can play म्हणजे, she can play म्हणजे, it can play म्हणजे, याला काय म्हणायचं? We can play म्हणजे, they can play म्हणजे, बॉय can play म्हणजे, बॉयज can play म्हणजे. खूप सोपं आहे, फक्त नाही काय तुम्हाला डेअरिंग करावं लागते, बोलत राहावं लागतं, बोलत राहायचं. हा, तुमच्यापैकी पार्ट ऑफ स्पीच किती कोणाला येते? Part of speech शब्द, नाऊन, प्रोनाऊन. नाऊन लक्षात द्या बरोबर. आता बघ, शिक बेटा, तू शिक.
दोन्ही हातात नाही खायची, एकच. Noun.
Noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, interjection, conjunction.
Double एक.
Noun.
आता थांब, तुझ्या पाठीमागे होणार नंतर मला.
I, you, he, she, it, we, they, boys.